नमस्कार ताई, 4 ते 5 वर्ष आम्ही काम करत आहोत या प्लॅटफॉर्मवर किंवा आम्ही नुकतीच सुरुवात करणार आहोत आणि मॉनिटायझेशन लवकर मिळत नाहीये आणि मॉनिटायझेशन लवकर मिळावं म्हणून काय केलं पाहिजे, असे प्रश्न आता खूप जास्त प्रमाणावर येत आहेत. आणि ज्यांचा असा प्रश्न असतो ना की 4 ते 5 वर्ष आम्ही काम करत आहोत, तर मी अलर्ट होते आणि लगेच त्यांच्या प्रोफाईलवर व्हिजिट मारते. मी नोट डाऊन करून घेते की काय ऍक्च्युअल प्रॉब्लेम आहे. आपण मराठी क्रिएटर ना, तुम्हाला मी सांगते, अजून आपल्याला काही गोष्टी समजणं बाकी आहे असं मला प्रामुख्याने वाटायला लागलंय. जेव्हा मी चॅनल सुरू केलेलं आणि मी म्हटलेलं की मी माझं डेली ब्लॉगिंग चालू करेल, कारण का मला फक्त डेली ब्लॉगिंग हेच माहिती होतं आणि फायनान्स सेक्टर एक माहिती होतं. तर मी अकाउंट्स बॅकग्राऊंड मधून आहे, फायनान्सचं मला खूप नॉलेज आहे. तर मी डिसाईड केलेलं एकतर मला डेली ब्लॉग करायचं किंवा फायनान्समध्ये करायचं. डेली ब्लॉगमध्ये काय, फक्त एक कॅमेरा उचलायचा, मोबाईल उचलायचा आणि शूट करायला लागायचं. तर काय झालं, ही जर्नी ज्यावेळेस आपण स्टार्ट करतो ना, त्यावेळेस आपल्याला खरा अंदाज येतो बरं का, की आपण किती खोल पाण्यात जाणार आहोत. वर वर आपल्याला खूप छान दिसत असतो हा म्हणजे सौंदर्य हे युट्यूबच्या प्लॅटफॉर्मचं, पण जेव्हा आपण इथे सुरुवात करतो, ही जर्नी स्टार्ट करतो, तेव्हा मग आपल्याला कळतं की किती खोल आहे जायचं आहे, जाताना आपल्याला किती मगरमच्छ पाण्यात भेटणार आहेत आणि मग त्यांना फेस करून कसं पुढे जायचं आपल्याला. तर आपल्याला ना त्याच्यासाठी एक स्ट्रॅटेजी तयारी करा, स्ट्रॅटेजी, त्यासाठी आपल्याला एक स्ट्रॅटेजी तयार करावी लागते आणि ती स्ट्रॅटेजी घेऊन आपल्याला पुढे जावं लागतं. तर तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी तयार केलेली होती का अशी म्हणजे मी प्रश्न विचारत आहे की जर तुम्हाला 4 ते 5 वर्ष या प्लॅटफॉर्मवर लागले आहेत तर नक्कीच तुम्ही थोडाफार ग्रो झाला असणार इथे आणि थोडाफार एक्सपिरियन्स गेन केला असेल आणि तुम्ही तुमची एक स्ट्रॅटेजी तयार केली असेल. जर नसेल केली तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही नक्की काय नाही केलं त्याच्यामुळे तुम्ही आज हे सर्व फेस करत आहात आणि आता तुम्हाला काय करायला पाहिजे म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन पटकन सक्सेस मिळणार आहे. तर नमस्कार, मी रीना. तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण येणाऱ्या काही दिवसांमध्ये युट्यूब एवढा बूस्ट होणार आहे, इथे एवढा ग्रोथ मिळणार आहे, तो ग्रोथ तुम्हालाही मिळावा अशी माझी इच्छा आहे. आणि जे काही सांगत आहे ते घ्या आणि त्याप्रमाणे काम करून सक्सेस मिळवा. तर 5 महिन्याच्या माझ्या या जर्नीमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगून झालेल्या आहे आणि आता मला प्रामुख्याने एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती येणाऱ्या नवीन क्रिएटरसाठी आणि असलेल्या एक्झिस्टिंग क्रिएटरसाठी जे मॉनिटायझेशनसाठी आता धावपळ करत आहेत. खूप जास्त शर्यत नव्हती याच्या अगोदर, म्हणजे तुम्ही जर 2-4 वर्ष काम करत आहात तर नक्कीच तुम्ही खूप चुका केलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इव्हॅल्युएट करणं खूप गरजेचं आहे आता स्वतःची प्रोफाईल. तुम्ही जेव्हा माझ्या प्रोफाईलवर असं लिहिता ना, ताई 4 वर्ष झाले किंवा 3 वर्ष झाले, मी अलर्ट होते आणि पटकन जाऊन तुमची प्रोफाईल चेक करते, तेव्हा प्रामुख्याने मला काही गोष्टी रिअलाइज होतात, त्या तुम्ही जरा बारकाईने ऐका आणि लिहून घ्या तुम्हाला काय करायला हवं. प्रामुख्याने एक गोष्ट मला रिअलाइज झाली ती म्हणजे काम करत असताना तुम्ही अजून ज्या बेसिक गरजा असतात आपल्या व्हिडिओसाठी त्याच पूर्ण केलेल्या नाहीयेत. म्हणजे व्हिडिओ आपण का बनवतो याचा खरा अर्थ तुम्हाला समजलेलाच नाहीये. तुम्ही फक्त म्हणजे तुम्ही ऐका, रिलेट व्हा माझ्याशी आणि मी खरं बोलते आहे की माझं काही चुकत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, की तुम्ही फक्त इथे एकच गोष्ट डोक्यात ठेवून आला आहात ना की आपल्याला अर्निंग करायची आहे आणि व्हिडिओ टाकल्यानंतर इथे अर्निंग मिळते, बस व्हिडिओ टाकल्यावर इथे अर्निंग मिळते. तर अर्निंग अशी व्हिडिओ टाकून मिळत नाहीये, तर अर्निंगवर आपल्याला सेकंडरी ऑप्शन म्हणजे सेकंडरी प्रायोरिटी द्यायची आहे आपल्याला अर्निंगला. फर्स्ट प्रायोरिटी आहे आपलं कंटेंट क्रिएट करणं. व्हिडिओ म्हणजे काय, तर पहिली प्रामुख्याने आपली जबाबदारी आहे कंटेंट तयार करणं. आता हा कंटेंट कसा असावा, तर एक क्वालिटी असावी, ठीक आहे, आणि ऑडियन्सला हवा असणारा कंटेंट असावा. ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा मी तुमचा कंटेंट बघितला, तुमचे व्हिडिओज बघितले, तर मला असं रिअलाइज झालं की तुम्ही हा कंटेंट जो बनवलेला आहे तो स्वतःच्या सोयीनुसार, म्हणजे काय, तर मी 4 दिवस फिरायला गेले, तिकडून आले, मी ताई माझ्याकडे 4 व्हिडिओज पडलेले आहेत, आता मला वेळ नाहीये, मला वेळ मिळेल त्यावेळेस मी एडिटिंग करेन आणि मग तो पोस्ट करेन. तुमचा तो कंटेंट कुणाला हवा असणार आहे? तुम्ही 4 दिवसांपूर्वी काय केलं, काय गरज आहे कुणाला? डेली ब्लॉग्स जे बनवतात त्यांनी डेली अपडेट राहणं खूप महत्वाचं आहे. दिवाळीचे ब्लॉग जर तुम्ही दिवाळी झाल्यानंतर 10 दिवसांनी पोस्ट करत आहात तर ते ब्लॉग्स कोण बघणार ना, बरोबर ना? म्हणजे कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते आणि कन्सिस्टन्सी बरोबर क्वालिटी. मी डे फर्स्ट पासून मी सांगत आलेले आहे, ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने महत्वाच्या आहेत, कन्सिस्टन्सी आणि क्वालिटी. तर ही गोष्ट तुम्ही चेक करा. ज्यांचेही चॅनल असे 2-2 3-3 वर्ष मॉनिटाईज झालेले नाहीयेत त्यांनी हा एक घटक लक्षात घ्या की तुम्ही हे केलं आहेत का. दुसरी गोष्ट ही आहे की खूप मोठमोठे क्रिएटर आपल्याला ओरडून ओरडून सांगत असतात. मी तुम्हाला खूप वेळा सांगून झालेलं आहे की आपल्या व्हिडिओला एक थंबनेल असणं खूप गरजेचं आहे. अजूनही खूप दिवस काम करूनही तुम्ही एकही थंबनेल लावलेलं नाही आहे तुमच्या एकाही व्हिडिओला. कसेही टायटल्स आहेत, कसेही डिस्क्रिप्शन आहे, तर तुमचा व्हिडिओ कसा पुढे जाणार?
म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल ना की आपल्याला फक्त इथे येऊन टाइमपास करून, म्हणजे स्वतःच्या सेल्फ सॅटिस्फॅक्शनसाठी फक्त व्हिडिओ बनवायचा आहे, तर बनवू शकतो आपण. म्हणजे आपला रिकामा वेळ स्पेंड करायचा आहे म्हणून करू शकतो. पण जर आपल्याला ना सिरियसली इथे सक्सेस मिळून एक अर्निंग सोर्स तयार करून आपल्या फॅमिलीला जर थोडंसं सपोर्ट द्यायचं असेल, आर्थिक मजबूत व्हायचं असेल आर्थिक बाजूंनी जर तुम्हाला, तर तुम्हाला ह्या गोष्टी जाणून घेणं खूप महत्वाचं आहे की YouTube वर व्हिडिओ पोस्ट केलं की काम होत नाही. खूप सारे अँगल्स, प्रत्येक कॉर्नरच्या अँगलवर तुम्हाला आयडिया शोधावी लागणार आहे. ठीक आहे, जास्त मी तुम्हाला स्ट्रेस देणार नाही, अगदी सोपं करून सांगणार. जसं थंबनेल शिकवायला बनवायला शिकवलं मी एकदा अगदी अगदी साध्या पद्धतीने, तुम्ही बघितलात, एकदा बनवलात की नेहमी तुम्हाला येऊन जाणार, एवढे साध्या पद्धतीत सांगितलेलं आहे. त्याच्यात तुम्ही स्वतः काही इनोव्हेशन करून क्रिएटिव्हिटी दाखवा, पण बनवा, थंबनेल बनवा. ठीक आहे. आता तुम्हाला टायटल बद्दल खूप महत्वाची गोष्ट सांगते, जे पण नवीन आहेत त्यांनी ऐका. पॉलिसीज अगोदर गो थ्रू करा, सगळ्या policies, basic policy, reuse content policy काय असते, किंवा तुम्हाला कॉपीराईट कंटेंट काय येतो, थंबनेलवर कोणत्या पॉलिसीज आहेत, कॉपीराईट सॉन्ग म्हणजे काय, म्हणजे काय येतं कॉपीराईट, कुठून हे घ्यायचे, इमेजेस घ्यायचे, इमेजेस कशा असाव्यात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अगोदर जाणून घ्या, माहिती करून घ्या. एक 30 व्हिडिओज बनवून स्टॉक ठेवा आणि एक मग कॉन्फिडन्स आला ना की अरे हो, 30 व्हिडिओज बनवत बनवत आता मला सगळं काही जमायला लागलं आहे, तर तुम्ही एक चॅनल ओपन करा आणि चॅनल ओपन करत असतानाही तुम्ही थोडंसं गायडन्स घ्या आणि सुरू करा जर्नी, नक्की सक्सेस होणार आहात. आणि ज्यांचं कोणाचं 2-3 वर्ष झालं आहे चॅनल, तुम्हीही सक्सेस होणार आहात. आजपासून काही करा, जेवढे तुमचे पाठीमागचे व्हिडिओज आहेत सगळ्यांचे थंबनेल चेंज करायचे. ओके, एक एक थंबनेल रोज बनवा आणि पाठीमागच्या व्हिडिओजला लावा. तुम्ही ज्यावेळेस बोलता ना की माझ्या बरोबर काम करणारी XYZ person, त्यांचा प्रोफाईल मॉनिटाईज झालं आणि आपलं का नाही झालं, तर काय करायचं, वेळ काढायचा आणि त्यांच्या प्रोफाईलवर जायचं आणि लाईनीत त्यांचे व्हिडिओ काढून बघायचे किती अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत, आणि पुन्हा आपल्या प्रोफाईलवर जायचं आणि एकदा ओव्हरलुक करायचा, बघायचं की आपली प्रोफाईल, सपोज तुम्ही थर्ड पर्सन आहात आणि तुमच्याच प्रोफाईलवर तुम्ही गेला आहात थर्ड पर्सन बनून, तुमच्या नजरेला तुमची प्रोफाईल कशी वाटते, अट्रॅक्टिव्ह वाटते का, कुणाला इंटरेस्ट येईल का तुमचे व्हिडिओ बघण्यासाठी, तर हा विचार करा. थर्ड पर्सन बनून स्वतःच्या प्रोफाईलकडे बघा दुसऱ्याच्या नजरेने, तेव्हा आपल्याला त्रुटी दिसतील, त्यात काय कमी आहे, आणि त्या त्रुटी आहेत तर त्या समजत नसतील तर गायडन्स करायला मी आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही केव्हाही मला प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार. आणि मला असं वाटतं की तुम्हाला हवी असणारी सगळ्या प्रश्नांची योग्य उत्तरं मी इथे देते तुम्हाला. तर ही एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या, थंबनेल वगैरे बघा. एक तिसरा पॉइंट तुम्ही लक्षात घ्या, जास्त कन्फ्युज करणार नाही. तर थंबनेल, टायटल ह्या दोन गोष्टी अगोदर मी तुम्हाला सांगते. तर थंबनेलवर जे काही लिहिणार ते अतिशय थोडकं असावं, म्हणजे थोडंसंच असावं. आजकाल तर वन वर्ड थंबनेल टायटल पण निघालेले आहेत, तर अतिशय थोडकं असावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या टायटलमध्ये थंबनेल रिप्रेझेंट झाला पाहिजे. ओके, तुमचा टायटल वाचून असं वाटलं पाहिजे की थंबनेल रिलेट होतोय त्याला आणि लगेच व्हिडिओवर क्लिक केलं पाहिजे लोकांनी. ठीक आहे, की काहीतरी आतमध्ये असं इंटरेस्टिंग असणार आहे, थंबनेल आणि टायटल मॅच होत आहे आणि सस्पेन्स आहे त्याच्यामध्ये. म्हणजे प्रत्येक थंबनेल मध्ये एक क्वेश्चन मार्क तयार करायचा की काय असेल नक्की, हे काय सांगणार असतील आतमध्ये किंवा काय दाखवलं असेल, आपल्याला काय एक्सप्लोअर करायला मिळणार आहे आतमध्ये, असं ना व्ह्युअर्सला वाटलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक थंबनेल हा क्वेश्चन मार्क असावाच तिथे. ठीक आहे, तर ही गोष्ट एक लक्षात घ्या. कसेही टायटल टाकू नका, टायटल रेलेव्हंट असलं पाहिजे. तुमच्या पूर्ण व्हिडिओचा एक सारांश आपण अगोदर करायचो ना की मॉरल ऑफ the story, तर मॉरल ऑफ the story तुमच्या टायटलमध्ये असू द्यात, लोक येतील बघायला. आणि त्याच्यानंतर अजून एक सांगायचं होतं मला की खूप लोकांना प्रत्येक व्हिडिओमध्ये टायटल टॅग्स कॉपी करतात ह्याचे त्याचे, काही गरज नाहीये. सगळेच व्हिडिओ तुमचे सर्च रिझल्ट मधून जात नाही. आता तुम्हाला टॅग्स आणि हॅशटॅग्स ची रिक्वायरमेंट कधी असते माहितीये का? तर तुम्ही जर नीट विचार केला तर तुम्हाला समजेल, टायटल सॉरी हॅशटॅग आणि टॅग सर्चिंग मध्ये येतात. ओके, आणि तेव्हा सर्चिंग मध्ये येणार जेव्हा कोणी तो टॉपिक सर्च करणार. ठीक आहे, म्हणजे युट्यूबचा थंबनेल कसा बनवायचा, आता हा झाला सर्चिंग. पण एखादा मोटिवेशनल टॉपिक असेल तर तो सर्च मध्ये येणार नाही, तो ब्राउज फीचर मधून पुढे जाणार. तर ब्राउज फीचर मधून पुढे जाणाऱ्या व्हिडिओचे जर तुम्ही जे टायटल टॅग टाकलेले कॉपी करून तुमच्या सर्चेबल टॉपिकला टाकाल तर तुमचा व्हिडिओ नाही ग्रो होणार. तर ह्या गोष्टी काही समजून घ्या की ब्राउज फीचर मधून पुढे जातो, अपनेक्स्ट मध्ये दाखवतो. युट्यूब ज्याला पुश करतो तो कंटेंट वेगळा असतो आणि सर्च रिझल्ट मधून जो पुढे जातो ते कंटेंट टोटली याच्यावर असतात, SEO वर डिपेंड असतात. ठीक आहे, हे थोडंसंच झालं, खूप सारं सांगायचं आहे, पण आता एवढ्या गोष्टी करा, मग बाकीच्या गोष्टी सांगणारच आहे मी तुम्हाला. तर गोष्टी कळल्यात का? अजूनही कळलं नसेल तर मला सांगा, कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी हे पुढे सांगणार नाही आहे, कारण का मला असं वाटतं की तुम्हाला माझ्या चॅनलची ओळख झालेली आहे. जे नवीन कुणी आहे त्यांच्यासाठी फक्त मी एकदा सांगत असते. तर ठीक आहे, चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.